स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी दोन्ही पवार एकत्र येतील असं आपण मागे बोललो होतो. दोन्ही पवारांचं मनोमिलन घडताना दिसतंय, किमान शरद पवारांच्या पक्षाची तरी ती गरज आहे असं आपण म्हणालो होतो. सध्या राष्ट्रवादीच्या पवार गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या दोन दिवसीय बैठका मुंबईत चालू आहेत. यामध्ये भाजप सोडून कोणत्याही पक्षासोबत स्थानिक पातळ्यांवर आपली युती होऊ शकते असं वरिष्ठांनी सांगितल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळेच या पवार पवार युतीची पुन्हा एकदा चर्चा सुरू आहे. पण यावेळी पवार पवार युती होईल इतक्यावरच ही समीकरणं आलेली नाहीत. पवार पवार आणि पवार शिंदे अशी दोन नवी समीकरणं आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसू शकतील असं आपण नेमकं का म्हणतोय, त्या दिशेने नेमक्या कोणत्या हालचाली घडताना दिसतायत समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता या नव्या समीकरणाची ज्यांच्या गटातून चर्चा सुरू झाली आहे त्या गटाला या नव्या समीकरणांची का गरज भासतीये ते अगोदर समजून घेऊ. अर्थात पवार गटाला अजित पवारांसोबत तसंच शिंदेसोबत जुळवून घेण्याची गरज का भासू लागली आहे? तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे आठ खासदार आहेत. आता या आठ खासदारांपैकी आपापली नगरपालिका किंवा महानगरपालिका, जिल्हा परिषद एक हाती निवडून आणू शकतो जो मास लीडर आहे असे नेमके किती नेते आहेत ते पाहू. अमर काळे, भास्कर भगरे, सुरेश म्हात्रे, निलेश लंके, अमोल कोल्हे, धैर्यशील मोहिते आणि बजरंग सोनवणे. आता या खासदारांची नावं पाहिली तर लंकेंची पारनेर आणि तिथले गट, धैर्यशील मोहिते आणि मोहिते कुटुंब अकलूज आणि झेडपीचे गट, अमर काळे आर्वी इथपर्यंतच नावं निघताना दिसतात. सुरेश म्हात्रे किंवा भास्कर भगरे हे खासदार असले तरी ते जिल्ह्याचे नेते आहेत किंवा मास लीडर आहेत किंवा आपल्या एकट्याच्या हिमतीवर किमान आपल्या भागातून नगरपालिका, झेडपी एक हाती आणू शकतात असं म्हणता येत नाही. हीच गोष्ट आमदारांची देखील आहे. जयंत पाटील, रोहित पाटील, रोहित पवार, नारायण पाटील, संदीप क्षीरसागर अशा निवडक लोकांची ताकद नगरपालिका आणि जिल्हा परिषदेचे गट निवडून आणणारी दिसते. राजू खरे हे राजन पाटील, उमेश पाटील या फोर्स पुढे टिकाव धरू शकत नाहीत की जितेंद्र आव्हाड ठाण्यावर राष्ट्रवादीची तुतारी आणू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. थोडक्यात शरद पवार गटात जे काही आमदार खासदार आहेत त्यापैकी काही निवडक नावं सोडली तर इतर आमदार खासदार एक हाती आपला जिल्हा लढवतील असं म्हणता येत नाही. अर्थात अशा वेळी राष्ट्रवादीच्या पवार गटाचा दारुण पराभव होण्याची चिन्ह जास्त दिसतात आणि स्थानिक स्वराज्यामध्ये पराभव झाल्यास शरद पवार गट संपला हे नरेटिव्ह मोठं होताना दिसू शकतं. अर्थात जिथे आमदार खासदार नाहीत पण विरोधाची स्पेस आहे अशा पुणे, पिंपरी चिंचवड, सातारा, नगर, बीड अशा ठिकाणी देखील अजित पवारांसह भाजपला विरोध करायचा झाल्यास पवार गटाची मोठी कोंडी होऊ शकते. त्यामुळेच शरद पवार गटाकडून स्थानिक स्वराज्य संस्थेत अजित पवारांच्या सोबत जाण्याची मागणी एक गट करू लागल्याचं बोललं गेलं. पण मूळ मुद्दा येतो तो म्हणजे महायुती वेगळी लढेल का? मुंबईत युती करून इतर ठिकाणी स्थानिक पातळ्यांवर निर्णय घेऊ असं भाजपने सांगितलं आहे. याचाच अर्थ ठाण्यात शिंदेंच्या विरोधात भाजप जाईल, याचाच अर्थ पुण्यात अजित पवारांना भाजप सोबत घेणार नाही, पिंपरी चिंचवडमध्ये देखील भाजप अजित पवार असं समीकरण जुळणार नाही. थोडक्यात युतीची व्याख्या पूर्णपणे भाजपच्या बाजूने आखण्यात येईल. जिथे भाजपला गरज आहे फक्त तिथेच भाजप अजित पवारांना किंवा शिंदेंना सोबत घेईल, पण तिथे भाजपला आपण एकटे लढू शकतो असं वाटतं तिथे अजित पवार किंवा शिंदेंना जागा सोडण्याच्या फंदात भाजप पडणार नाही. पर्यायानं भाजप विरोधात अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना गेलीच आहे. फक्त राज्यातल्या आणि केंद्रातल्या सत्ता पाहता या दोन्ही गटांना थेटपणे भूमिका मांडताना अशक्य ठरतंय असं आपल्याला म्हणता येतं. असो, तर आता पुण्याचं आणि पिंपरी चिंचवडचं उदाहरण घेऊ. पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड भाजपमय झाल्याचं दिसतं, पण इथे पवारांची वोट बँक आहे, कार्यकर्ते आहेत, भाजपला वन टू वन फाईट करता येईल अशी ताकद आहे. पण ती ताकद एकत्रित पवारांची आहे. एकटे पवार, मग ते अजितदादा असोत किंवा शरद पवार असोत, त्यांची एकट्याने भाजपसोबत मुकाबला करण्याची ताकद नाही. दुसरीकडे दोन्ही पवार वेगवेगळे लढले तर भाजपला मोठा फायदा होऊ शकतो, कारण या दोन्ही पवारांमध्ये झालेल्या मतविभागणीचा थेट फायदा भाजपला सत्तेपर्यंत घेऊन जाऊ शकतो. अशावेळी अजित पवारांना साथ देऊन सत्तेत वाटा घेण्याची स्ट्रॅटेजी शरद पवारांची असू शकते. याच कारणामुळे मागील व्हिडिओत देखील आपण पवार पवार युती होईल असं बोललो होतो. आता याचंच दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर सोलापूर जिल्ह्याचं देता येईल. पवारांच्या अंतर्गत संघर्षात भाजपने तिथून बरेच मोहरे आपल्या गळाला लावलेत, त्यामुळे शरद पवार देखील डॅमेज झालेत आणि अजित पवार देखील डॅमेज झालेत. अशावेळी दोन्ही पवार एकत्र आले तरच भाजपला प्रतिकार करता येऊ शकतो. सध्या फलटण चर्चेत आहे, इथं निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असं चित्र आहे. आता रामराजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत तर रणजित निंबाळकर भाजपमध्ये. इथे दोन्ही गट एकत्र पॅनल लावतील याची सुतराम शक्यता नाही. आता या लढाईत शरद पवार गटाने देखील आपलं पॅनल उभा केलं तर रणजित निंबाळकरांचा पर्यायाने भाजपचाच फायदा होऊ शकतो, कारण शरद पवार गट जी काही मतं मिळवू शकतो ती रामराजेंच्या गटाचीच मिळवू शकतो. मग इथेही पवारांच्या दोन्ही पक्षांना एकत्र यावं लागतं. आताही जशी पवार पवार समीकरणं तयार होताना दिसतात तशीच शिंदे पवार ही समीकरणं देखील तयार होऊ शकतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पवारांचं शिंदेंवर असणारं छुपं प्रेम. शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि अजित पवारांच्या बंडानंतर शरद पवारांच्या आणि एकनाथ शिंदेंच्या भेटी वाढल्याचं दिसू लागलं होतं. फडणवीसांना शह देत दोन मराठा नेत्यांचं एकत्रित येणं हे बऱ्याचदा नव्या समीकरणांचं स्वरूप म्हणून पाहिलं गेलं. भविष्यात भाजपचा विजयी रथ रोखला गेलाच तर आपल्याला एक स्पेस असावी याची शक्यता एकनाथ शिंदे पवारांना इशारा करून मिळवताना दिसतात. तर मविआमध्ये ठाकरेंवर अंकुश ठेवण्यासाठी तसंच अजित पवारांना इशारा देण्यासाठी शरद पवार शिंदेंना इशारा करताना दिसतात. अर्थात या दोन्ही नेत्यांच्या एकत्रित येण्यामुळे राजकारणातला अदृश्य असणारा मराठा फॅक्टर वर्क होताना दिसू शकतो. शिंदेंना देखील भाजपने आपल्या मनमर्जीप्रमाणे वापरू नये हे सांगण्यासाठी पवारांची साथ उपयोगी ठरू शकते. अर्थात याचा प्रयोग ठाण्यातून देखील होऊ शकतो. मुंब्रा आणि कळवा तसंच मुस्लिम मतदारांवर आव्हाडांचा प्रभाव आहे. अजित पवारांनी देखील नजीब मुल्ला यांना समोर आणून इथे आपला प्रभाव ठेवलाच आहे. आता तिथून भाजप स्वतंत्रपणे लढण्याचं सुतोवाच करत असेल तर हिंदुत्ववादी मतांमध्ये फूट पडू शकते. तरीही या समीकरणात भाजपला एक चान्स मिळू शकतोच. अशावेळी आव्हाड आणि मुल्ला दोघंही शिंदेंच्या मागे उभा राहिले तर भाजप विरोधात एक आघाडी उभी करता येते, जी थेट नवी मुंबईपर्यंत शिंदेंच्या कामी येऊ शकते. शिंदेंसाठी देखील या पट्ट्यातून भाजपला रोखणं महत्त्वाचं ठरतं. ठाण्याप्रमाणेच संभाजीनगरमध्ये देखील ही समीकरणं लागू शकतात. संभाजीनगरमध्ये भाजपने सौतासुभा मांडला तर इथेही शिंदे पवारांचं बॅकअप मिळवताना दिसतील. थोडक्यात राज्यात नवी सत्ता समीकरणं दिसतील का, तर ती दिसतील. महायुती आणि मविआ वेगवेगळं लढायला गेलीच तर भाजप आणि काँग्रेस सोडून बाकीचे चारही पक्ष एकमेकांना साथ देत एकमेकांचा बॅकअप मिळवून लढताना दिसतील. इकडच्या बदल्यात तिकडे मदत असं या युतीचं अंतिम सूत्र असू शकतं. अर्थात या बॅकअपमधूनच चारही पक्षांना भाजप विरोधात आपली ताकद कायम ठेवता येईल आणि भाजपला देखील इशारा देता येईल. त्यामुळेच आगामी इलेक्शनमध्ये फक्त पवार पवार नाही तर पवार शिंदे असंही समीकरण दिसू शकतं असं आपल्याला म्हणता येतं. या सत्ता समीकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.